नमस्कार मंडळी, जसं भारतात आल्यानंतर पहिलं जीवाची मुंबई म्हणजेच मुंबईला भेट देण्याची सगळ्यांची इच्छा असते, तसेच USमध्ये म्हणजेच अमेरिकेत आल्यापासनं आमच्या सर्वांची इच्छा होती की अमेरिकेच्या राजधानीला म्हणजेच वॉशिंग्टन DCला एक दिवस भेट द्यायची आणि तेच स्वप्न आज आमचं साकार होत आहे. आपण चाललो आहोत वॉशिंग्टन DCची सफर करायला. त्यातलाच हा पहिला व्हिडिओ आणि असे वॉशिंग्टन DCचे खूप सारे व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवर येणार आहेत, त्यामुळं तुम्ही आपल्या चॅनलचा एकही व्हिडिओ मिस करू नका आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
ये नमस्कार मंडळी, मी शुभांगी आणि तुम्ही बघत आहात अमेरिकेतील मराठमोळं यूट्यूब चॅनल Haak amerikechi. आणि आपण आलो आहोत अमेरिकेतील सगळ्यात छान अशा सिटीमध्ये, म्हणजेच अमेरिकेतील राजधानीत. Which city? Washington DC. आता आपण जातोय मेट्रोमध्ये बसायला. तर आता तुम्हाला पण दाखवते कशी असते मेट्रो. हे बघा, आता आपण आलो आहोत मेट्रो स्टेशनमध्ये.
और पेपर पुश करतात कुठं कुठं रस्ता?
चिन्मय,
English
हे बघा मंडळी, पहिल्यांदा इथं आता आम्ही पास काढून घेतोय. मेट्रोचा 3 दिवसाचा पास काढल्यानंतर पूर्ण आपण ही वॉशिंग्टन DCचा मस्त ब्लॉसमची ट्रिप करणार आहोत.
Wait, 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 Chinmay Tanmay.
हे बघा, असं कार्ड मिळालंय. आता हे 3 दिवस आम्ही फुल Unlimited जाऊ शकतो.
Wait, my turn. My turn.
<laughs> मुलांना कशी मज्जा वाटते.
Give Baba.
हे बघा, असं लावायचं आणि मग ते ओपन होतं. हे बघा, असे 5 जणांचे कार्ड मिळालेत आता आणि हे आता 3 दिवस अनलिमिटेड.
You don't keep it. Give it to your dad.
ये <laughs> गाईज,
That's how it goes like cheese.
हे बघा अमेरिकन मेट्रो. अमेरिकेतील मेट्रोतून मी पहिल्यांदाच प्रवास करणार आहे, त्याच्यामुळे हा माझा एक नवीन एक्सपिरियन्स होणार आहे.
Baba जाती है ती.
चला तर मग तुम्हाला पण दाखवते माझा हा पहिलाच एक्सपिरियन्स कसा झाला तो.
Wait,
अमेरिकेत आल्यापासून पहिल्यांदाच आम्ही मेट्रोने प्रवास करतोय आज. हे बघा, ही मेट्रो बघितल्यानंतर मला आपल्या मुंबई मेट्रोची आठवण झाली. खरंच आजचा हा एक्सपिरियन्स वेगळाच ठरणार आहे. आणि विशेष म्हणजे Cherry Blossom म्हणजेच एकदम कलरफुल असे नेचरमध्ये आपण आज जाणार आहोत. आणि इथं आता सध्या होळी पण आहे. होळीचा हा रंग आम्ही Cherry Blossom बरोबर सेलिब्रेट करणार आहोत.
There's literally no driver.
झुक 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 अगेन गाडी असं वाटतंय. कसं वाटतंय
You can see the nature, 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 whatever that is.
Ananya? कसं वाटतंय?
छान वाटतंय. It stops really fast, you know.
आज आमचा ट्रिपचा पहिलाच दिवस आणि आज आपण जात आहोत पहिल्या दिवशी अमेरिकेतील सगळ्यात ऐतिहासिक अशा इमारतीला भेट द्यायला. ती ऐतिहासिक इमारत म्हणजेच Washington Monument. ही इमारत ऐतिहासिक कशी आणि त्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे पुढे सांगणारच आहे. तोपर्यंत तुम्हीही आमच्याबरोबर हा प्रवासाचा आनंद घ्या. हे आहे अंडरग्राऊंड metro स्टेशन आणि इथंच आता आपण उतरलो. आता इथून पुढं आता आपण आपल्या मेन ठिकाणी जाणार आहोत.
नो नो हे नो.
Hi.
Hi everyone, आता हे बघत आहे का तुम्ही सगळ्यात मोठी बिल्डिंग ही आहे Washington Monument. आता आपण आलो आहोत ह्या सगळ्यात मोठ्या बिल्डिंगमध्ये. ही बिल्डिंग जेव्हा बनवली होती तेव्हा ही सगळ्यात मोठी बिल्डिंग होती, पण आता हिची जागा घेतली आहे आयफेल टॉवरने. चला तर आपण आता जवळ जाऊन बघूयात ही इमारत कशी आहे ते.
This is the tallest tower in the United States, and it looks so cool.
हां, It's look. शेवटी आपण येऊन पोहोचलोय बरं का त्या बिल्डिंगच्या जवळ. चला आता बघूयात आतमध्ये जाऊन.
आता हे सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात मोठं अट्रॅक्शन का आहे त्याची मी तुम्हाला थोडक्यात हिस्ट्री सांगते. तर ही जी बिल्डिंग आहे ती जवळजवळ 150 वर्षापूर्वी बांधली गेली होती आणि जेव्हा ती बांधली गेली तेव्हा ती जगातील सगळ्यात उंच बिल्डिंग होती. आणि ही बिल्डिंग अमेरिकेचा फर्स्ट प्रेसिडेंट म्हणजेच Jorge Washington त्याच्या स्मरणार्थ बांधली होती.
त्याचे जे धोरण होते, त्यांनी त्याचं पूर्ण लाईफ अमेरिकेसाठी अर्पण केलं होतं. तर त्याच्या स्मरणार्थ ही Washington DC म्हणजेच अमेरिकेच्या राजधानीच्या एकदम मधोमध ही बिल्डिंग उभारली आहे. आणि याच्या आतमध्ये गेल्यानंतर पूर्ण अमेरिकेतले ह्या Washington DCचा सगळा एरिया कव्हर होतो. आपण आतमधून पूर्ण Washington DC बघू शकतो. तर आतमधून ही राजधानी कशी दिसती तेही तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
The Washington Monument has been determined to be the world's tallest freestanding stone structure.
500व्या मजल्यावर चाललोय आपण आता.
He building आहे 500 फ्लोअरची, म्हणजेच 500 मजल्यावर आपण आता जाणार आहोत. आता तुम्ही म्हणताल ह्या बिल्डिंगच्या बाहेर गेलं आणि लगेच आतमध्ये जाता येतं, तसं नाही. तर ह्या बिल्डिंगमध्ये प्रवेश करण्यासाठी आपल्याला बुकिंग करावं लागतं आणि ह्याचं ऑनलाईन बुकिंग आपल्याला 30 दिवस आधीच करावं लागतं आणि ते आम्ही अगोदरच केलं होतं आणि मग आम्ही इथं आतमध्ये आलो होतो. त्याच्या आधी खूप मोठी सिक्युरिटीमध्ये आपल्याला पूर्ण जावं लागतं. पूर्ण सिक्युरिटी चेकिंग होती तरच आपल्याला आतमध्ये एंट्री मिळते.
चिन्मय स्टे विथ अस.
Washington DC शहरामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणते कोणते मेन मेन पॉईंट आहेत ते सगळं ह्या बिल्डिंगमधून आपल्याला दिसत होतं. याच्यामध्ये छोट्या छोट्या अशा थोडक्यात एक एक खिडक्या होत्या. खिडक्याच्या बाजूनी बाहेर कोणता व्ह्यू दिसणार आहे ते तुम्हाला वरतीच दिलेलं होतं आणि पूर्ण दिशासुद्धा दिली होती, वेस्ट नॉर्थ वगैरे, आणि कुठं कोणता पॉईंट आहे ते सुद्धा वर डिस्क्राईब केलं होतं. आणि सेम तोच पॉईंट आपल्याला बरोबर डोळ्यांनी प्रत्यक्षात त्या खिडकीतून दिसत होता आणि खूप सुंदर व्ह्यू होता. त्याचं वर्णन मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण जेवढं होईल तेवढं मी कॅमेऱ्यात कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला.
Look, the Eiffel Tower is twice as big. I want to go all the way to the top at the Eiffel Tower. I want to go all the way to the top at the. You can't go all the way to the top of this, this, or this. You can only go on this.
I have to look properly. This is where we are. We can look in the elevator.
कुठे आहे आता आपण सांग?
I think is, I don't know. इथं आहे somewhere.
नाही, ते एलिव्हेटर आहे. आपण कुठे आलो सांग?
शेवटचा भाग आहे.
आपण वरती वरती होतो ना? कुठे होतो चिन्मय आपण?
मी forget केला.
हे बघ. हा.
आता हे बघा, तुम्हाला हा प्रश्न पडला आहे की वॉशिंग्टन DCमधील DC म्हणजेच काय, District of Columbia. तर District of Columbia हा अमेरिकेतील जे 50 घटक राज्य आहेत त्याच्यातला भाग नाही आहे, हा पूर्णतः वेगळा भाग आहे. त्याच्यामुळेच हा District of Columbia या नावाने राजधानीसाठी खास रिझर्व केला आहे आणि त्यामुळंच Washington DC हे वेगळ्या नावाने खास ओळखलं जातं.
Welcome back to the elevator. Did you know George Washington was 6'4"?
Yeah.
If you are of a similar height or taller, please move to the center of the elevator, because on the way down we'll be doing something special. Twice, the elevator will slow, the lights will dim, the windows will become clear, and you will be able to see some of the over 190 commemorative stones that line the interior of the monument from top to bottom.
Hey, move. I'm supposed to be in the elevator. No.
Each stone has a story.
Jimmy, no.
These stones come from everywhere.
Jimmy, go. Go.
Every state donated one, as did numerous countries, cities, societies, colleges, Masonic lodges, and military units, all to showcase the strength and
Bro.
Chinmay.
breadth of Washington's legacy. Pretty much anyone and everyone who wanted to honor General Washington did so. One person who didn't understand the point of the commemorative stones was Peter Force. A former mayor of Washington, D.C., Force donated a stone that merely said his name, Peter Force. Afterwards, the Monument Commission enacted a requirement. Individuals were not allowed to give stones because no one is bigger than General Washington. Commemorative stones became part of the construction as soon as they arrived.
You are. How much is are you?
After the cities of Baltimore and New York donated massive stones, a requirement was sent out that the stones had to be a smaller, uniform size in order to fit into the monument.
How much are you?
Here you may notice a change in the monument from smooth machine-cut stones to rough hand-carved blocks. Transition a clear example of the passage of time as we travel back through history to the first phase of construction. Stones were required to be made from native materials. You'll see a lot of marble, limestone, and granite, but there are some unique stones as well. Arizona's is made of petrified wood, Hawaii's is coral, Alaska's is jade, and Wisconsin's is cheese. Not really, but isn't it nice to think so? Thank you for visiting the Washington Monument.
आता आपण वॉशिंग्टन मॉन्युमेंटच्या बिल्डिंगमधून बाहेर पडत आहोत आणि ही बिल्डिंग तुम्हाला कशी वाटली बरं? आणि हो, Washington DC trip plan करण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं अट्रॅक्शन म्हणजेच Cherry Blossom. आणि ह्या चेरी ब्लॉसमचा डिटेल व्हिडिओ तुमच्या भेटीला मी घेऊनच येत आहे. तोपर्यंत जाता जाता तुम्हाला या चेरी ब्लॉसमची खास अशी छोटीशी झलक. लवकरच भेटू गुलाबी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.